नमस्कार. राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, पुणे यांच्यामार्फत दिनांक 16 जुलै 2024 रोजी एक परिपत्रक आले. त्यामध्ये दिनांक 22 ते 28 जुलै 2024 या दरम्यान शिक्षण सप्ताह साजरा करण्यासाठी दररोज कोणकोणते उपक्रम घ्यावेत हे नमूद केले आहे. त्यानुसार सोमवार दिनांक 22/7/2024 शिक्षण सप्ताहाचा पहिला दिवस. या दिवशी अध्ययन अध्यापन साहित्य दिवस हा उपक्रम राबवायचा होता. या उपक्रमांतर्गत हेरवाड हायस्कूल, हेरवाड, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर या प्रशालेतील विद्यार्थ्यांनी रंगीत कार्डशीट पेपर, रंगीत घोटीव कागद, स्केच पेन, रंग, कात्री, कटर, वर्तमानपत्र, आईस्क्रीमच्या काड्या, तुरकाटी या साहित्यांच्या साहाय्याने वेगवेगळ्या प्रकारचे अध्ययन अध्यापन साहित्य तयार केले. यामध्ये प्रामुख्याने भित्तीपत्रके, वेगवेगळी खेळणी, शैक्षणिक तक्ते, घोषवाक्ये, भेटकार्ड, पाकिटे, आकाशदिवे, फुले, आईस्क्रीमच्या काड्यापासून जहाज आणि फुलदाणी, तसेच वर्तमानपत्रातील शैक्षणिक, भौगोलिक आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्या यांची कात्रणे कापून शैक्षणिक संदर्भांची वही तयार केली. याप्रसंगी विद्यार्थ्यांना वर्ग शिक्षकांचे मार्गदर्शन आणि सहकार्य लाभले. या उपक्रमामध्ये विद्यार्थी मोठ्या संख्येने आणि अत्यंत उत्साहाने सहभागी झाले होते. संपूर्ण उपक्रमाच्या दरम्यान विद्यालयातील वातावरण अत्यंत आनंददायी असे होते. विद्यार्थी आपले कौशल्य पणाला लावून साहित्यांची निर्मिती करत होते. आज विद्यार्थ्यांनी एक वेगळाच अध्ययन अनुभव घेतला. या प्रसंगी विद्यालयाच्या आदरणीय मुख्याध्यापिका पोद्दार मॅडम यांचे मोलाचे सहकार्य लाभले, तसेच सर्व विषय शिक्षकांचेही मार्गदर्शन लाभले. धन्यवाद.